मुघल बादशाह औरंगजेब याची एक एक करत शेवटच्या काळात सरदारांनी साथ सोडलेली होती. मात्र औरंगजेबाची मुलगी शेवटपर्यंत त्याच्यासोबत सावलीसारखी राहिली. औरंगजेबाची मुलगी म्हटल्यानंतर जर आपल्या डोळ्यासमोर कोणा व्यक्तीचा चेहरा येत असेल तर तो निव्वळ एक गमतीशीर योगायोग समजावा. परंतु मला जी औरंगजेबाची मुलगी दिसली तिच्याबद्दल मी बोलणार आहे. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. छावा चित्रपटामध्ये औरंगजेबाच्या मुलीची भूमिका जिनं साकारली त्या अभिनेत्रीबद्दल मी बोलणार नाही आहे, तर मी बोलणार आहे लसणी कांड्यांची दाढी कुरवाळणारी आणि त्यांची लुंगी गरम करणारी वामपंथी डुकरीण फातिमा अहमद, पूर्वाश्रमीची स्वरा भास्कर. स्वरा ही पूर्णवेळ आंदोलनजीवी आणि अर्धवेळ अभिनेत्री आहे. अभिनेत्री, दिग्दर्शक, खासदार कंगना राणावत यांच्यासोबत 2 चित्रपटामध्ये काम केलं होतं. तशी ही अभिनेत्री आपल्या कारकिर्दीमध्ये विशेष असं काहीच करू शकलेली नाही आहे. कुठल्या तरी पानसट चित्रपटामध्ये तिनं तो बोटं घालणारा सीन दिला होता. हाच काय तो तिच्या करिअरचा पीक पॉईंट आहे. अतिशय टुकार आणि थिल्लर दर्जाची अभिनेत्री आहे, पण तो काय आपल्या आक्षेपाचा, टीकेचा विषय नाही आहे. मात्र अल्पज्ञानी असून सुद्धा प्रत्येक विषयामध्ये अधिकारवाणीनं बोलायला ही आघाडीवर असते. लसणी कांड्यांबद्दल तिचं असलेलं प्रेम, विशेषतः गाझापट्टीतल्या, ते आपण वेळोवेळी बघितलेलं आहे. ज्या क्रूरकर्म्या औरंग्यानं आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अतिशय अमानुष पद्धतीनं हालहाल करून मारलं, त्या औरंग्याच्या क्रौर्याला आणि आमच्या शंभूराजांच्या बलिदानाला काल्पनिक म्हणण्यापर्यंत हिची मजल गेली. हिने एक ट्विट केलं होतं. त्या ट्विटमध्ये ती म्हणते, 500 वर्षांपूर्वी हिंदूंवर झालेले काल्पनिक अत्याचार बघून संवेदनशील होणारा आमचा समाज कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरी आणि जेसीबीनं प्रेतं उचललेली पाहून थंड असतो, असा समाज मूर्त आहे. शंभूराजांचं बलिदान आणि कुंभमेळ्यातली ही चेंगराचेंगरी याची असंबद्ध तुलना केली. अपेक्षेप्रमाणे प्रकरण अंगाशी आलं आणि तिनं नंतर माफी मागून यातून अंग काढायचा प्रयत्न केला. हे जे वामपंथी असतात ते हिंदूंचा स्वाभिमान, त्यांच्या श्रद्धा यावर सातत्यानं घाला घालतात, त्यांना डिवचायचा प्रयत्न करतात. कारण त्यांना माहीत असतं की हिंदू हे खूप उदार आणि सहिष्णू आहेत. आपण कितीही त्यांच्या खोड्या काढल्या तरी ते आपल्याला मोठ्या मनानं माफ करतील. दरवेळेला हे असंच घडतं. या डुकरणीची ही पहिली वेळ नाहीये. यापूर्वी सुद्धा राणी पद्मावती हिनं अग्निप्रवेश करून बलिदान केला तर तिची खिल्ली उडवली होती. त्या पद्मावत चित्रपटाबद्दल ती म्हणाली की मी जर पद्मावतीच्या जागी असते तर मी जोहार केला नसता, मी खिलजीसोबत गेले असते आणि आपलं राज्य वाचवलं असतं. ही गोष्ट ती मोठ्या अभिमानानं सांगते.
अर्थात खिलजीला सुद्धा चॉईस नावाचा प्रकार होता. इस्लामी राज्यकर्त्यांना त्यांची कामवासना कितीही अनावर होत असली तरी ती गटारातल्या लोळणाऱ्या डुकरांकडून कधी त्यांनी शंभून घेतली नाही. अर्थात इस्लाममध्ये डुक्कर हे निषिद्ध होतं, म्हणून ते लोक त्याच्या वाट्याला कधीच जात नव्हते. मनुष्य जातीमध्ये जन्म घेतला, निसर्गाने तिला काही अवयव प्रदान केले, यासाठी तिला स्त्री म्हणून मान्यता मिळाली. आजपर्यंत हे जनावर कोणत्या प्रकारात येतं याचा उलगडा मला होऊ शकलेला नाहीये. निरुपाय म्हणून तिला स्त्री म्हणावं लागतं. आपली अब्रू वाचवण्यासाठी धर्म, राष्ट्र, स्वाभिमान यासाठी बलिदान करणं ही संकल्पना जिला फालतू वाटते, लसणी कांड्यांच्या खाली स्वतःला झोकून देण्यात, त्यांची लुंगी गरम करण्यात जिला मोठेपण वाटतो, अशी विकृत मानसिकतेची बाई स्त्रीवादी म्हणून मिरवते. कित्येक स्त्रिया तिला आपल्या कैवारी समजतात आणि अशा स्त्रियांना समर्थन देणारे पुरुष सुद्धा ढीगभर पडलेले आहेत, हे काही वेगळं सांगायला नको. छावा चित्रपटामध्ये मुघलांचं क्रौर्य पाहून त्यांच्या अवलादींचा मूळव्याध ठणाणा करतोय. मूल औरस असो की अनौरस, आपल्या बापाला जर कोण मारत असेल तर ते पाहून ते रडायला लागतं. काँग्रेसच्या काळामध्ये दिल्लीतल्या अनेक रस्त्यांना मुघल आक्रमकांची नावं दिली. फक्त चित्रपटातच नाही तर शालेय महाविद्यालयीन शिक्षणाच्या अभ्यासक्रमात मुघल आक्रमकांची पर्यायाने मुसलमानांची भलामण केल्याचं आपल्याला दिसून येतं. अलीकडच्या काळातच मोदी सरकारनं दिल्लीमधल्या परकीय रस्त्याला जी परकीय आक्रमकांची नावं दिली होती ती नावं पुसून टाकली. राष्ट्रपती भवनातील मुघल उद्यानचं नाव अमृत उद्यान असं केलं. योगी सरकारनं उत्तर प्रदेशमध्ये नामांतराचा जो धडाका लावलाय तो तर अभिनंदनीय आहे. फडणवीस सरकार महाराष्ट्रातील गडकोटांवरचं हिरवं अतिक्रमण हटवत आहे. आसाममध्ये हेमंत बिस्वा सरकारनं कित्येक मदरसे बंद केले. मुघलांच्या उदात्तीकरणाला असा भूकंपासारखा कोणीतरी धक्का देत आहे, ते पाहून त्यांच्या या अवलादींची केविलवाणी वळवळ सुरू आहे. लसणी कांड्याशी लग्न करून धर्मांतर केलं म्हणजे आपले विचारसुद्धा घाण टाकले. काही वर्षांपूर्वी आपल्याला हिंदू असल्याची लाज वाटते असं वक्तव्य या डुकरीणीने केलं होतं. आमच्या महानायकांच्या शौर्य आणि बलिदानाला काल्पनिक म्हणणारी तुझ्यासारखी विकृतबाई आमच्या हिंदू धर्मात होती, हे खरं तर आमच्यासाठी लज्जास्पद आहे. आता ही घाण हिंदू धर्मात पहिल्यापासूनच होती का कोणी तिला कचरा करण्यासाठी पाठवली होती, हा संशोधनाचा भाग आहे. अर्थात तो भाग जैविकशास्त्रामध्ये येतो आणि आपण इतिहासाचे अभ्यासक आहोत, त्यामुळे त्याबद्दल मी फारसं काही बोलू शकेन असं मला वाटत नाही. कदाचित माझं एक बोलणं ऐकून तुम्हाला कसं तरीच वाटत असेल, पण काय करणार, आमचं कामच असं आहे की कधी कधी घाणीमध्येच हातपाय घालावे लागतात. असो, आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.